पहिला सामना जिंकल्यानंतर मुंबई इंडियन्सच्या ड्रेसिंग रूममध्ये झालं तरी काय, व्हिडिओ होतो व्हायरल. हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सने यंदाच्या I P एलमधील पहिला सामना अखेर जिंकला आहे. सलग तीन पराभवानंतर हा विजय मिळाला आहे, त्यामुळे तो आणखी महत्त्वाचा आहे. मुंबईला त्यांच्या घरच्या म्हणजेच वानखडे स्टेडियमवर झालेल्या शेवटच्या सामन्यात पराभव पत्करावा लागला होता, पण आता घरच्या मैदानावर संघाने सामना जिंकला आहे. रविवारी वानखडे स्टेडियमवर झालेल्या दिल्ली कॅपिटल्स विरुद्धच्या सामन्यात रोहित शर्माने मुंबई इंडियन्सकडून सर्वाधिक धावा केल्या. रोहितने सत्तावीस चेंडूत एकोणपन्नास धावांची खेळी खेळली आणि या दरम्यान त्याने सहा चौकार आणि तीन षटकार ठोकले. या सामन्यात मुंबई इंडियन्सच्या कोणत्याही खेळाडूने पन्नास किंवा त्याहून अधिक धावा केल्या नाहीत, परंतु तरीही संघाने वीस षटकात पाच गड्यांच्या मोबदल्यात दोनशे चौतीस धावा केल्या. रोहित आणि ईशान किशन यांनी मिळून सात षटकात ऐंशी धावा जोडल्या आणि त्यानंतर टीम डेव्हिड आणि रोमेरिओ रेफर्ड यांनी मिळून अखेरच्या षटकामध्ये संघाला या मोठ्या धावसंख्येपर्यंत नेले. ईशान बेचाळीस धावा करून बाद झाला. टीम डेव्हिडने नाबाद बेचाळीस आणि रोमियो शेफर्डने दहा चेंडूत एकोणचाळीस धावा केल्या आणि तो सामनावीर ठरला. दरम्यान पहिला सामना जिंकल्यानंतर मुंबई इंडियन्सच्या ड्रेसिंग रूममधला एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये मुंबई इंडियन्सचा फलंदाजी कोच किरॉन पोलार्ड रोहित शर्माला सामनावीर पुरस्कार देत आहे. पुरस्कार स्वीकारल्यानंतर रोहित शर्मा म्हणाला, मला वाटते की आपल्या संघाकडून ही उत्कृष्ट फलंदाजी होती. पहिला सामन्यापासूनच हे हवे होते. एक खेळाडूने नाही तर संपूर्ण फलंदाजी युनिटने जबाबदारी घेतली तर कामगिरीत फरक पडतो, हे यावरून दिसून येते. आपण बऱ्याच काळापासून या गोष्टीबद्दल बोलत आहोत आणि फलंदाजी प्रशिक्षक मार्क बाउचर आणि कर्णधाराला हेच हवे आहे, हे पाहून खूप छान होते आणि ते असेच चालू राहो.
मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.